मित्रांनो, पार्थकडे आहेत 24 तास. 24 तासात जर तो शुद्धीवर नाही आला तर त्याचं काही होऊ शकतं. हे ऐकल्यानंतर जीवा एकदम इमोशनल होऊन रडत असतो. आणि काल आपण बघितलं होतं की तो नंदिनी म्हणत असतो की मी दादाशिवाय राहूच शकत नाही आणि कदाचित आपण कोणाचं वाईट केलं तर देव पण आपल्याला शिक्षा म्हणून आपलंही वाईट करतो का असं तो म्हणत असतो. त्याचं म्हणणं असतं की माझ्यामुळे आनंद निवास हातातून चालला आहे आणि कदाचित त्याचमुळे देवाने मला ही शिक्षा दिली. मात्र नंदिनी ती समजूत काढते की असं काही नसतं, थोडा धीर धरा. मग मात्र तो म्हणतो नाही नाही, मी लढणार, मी लढणार, हा हिरोचा दोस्त लढणार आणि मी दादा तुला काही होऊ देणार नाही, मी लढणार असं म्हणून तो तिथून निघून जातो. बिचारी नंदिनी मात्र म्हणत असते की पार्थ प्लीज लवकर बरे व्हा, तुमच्या भावासाठी आणि तुमच्या बायकोसाठी म्हणजे काव्यासाठी. दुसरीकडे मात्र वसुआत्या रम्याकडे जाते. रम्या देवापुढे प्रार्थना करत असते पार्थसाठी. ती मात्र म्हणते बस आता बस रम्या, तुझी नाटकं बंद कर. मात्र रम्या चिडते, ते म्हणते आई ही माझी नाटकं नाही, तुला माहिती ना माझं पार्थवर किती प्रेम आहे ते, आणि मी माझ्या प्रेमासाठी काहीही करायला तयार आहे. त्या काव्यावर माझा बिलकुल भरोसा नाही आहे. मात्र वसु आत्या म्हणते अगं तुझं काही असू दे, पण ते मंगळसूत्र म्हणजे पार्थच्या नावाचं मंगळसूत्र तर काव्याच्या गळ्यात आहे ना. मात्र रम्या ऐकायला तयार नसते. ती म्हणते जरी मंगळसूत्र त्याच्या गळ्यात असेल, तिच्या गळ्यात असेल, तरी पार्थला मी मनोमन माझा नवरा मानते आणि त्याच्या माझं मनापासून प्रेम आहे, मी त्याच्यासाठी वाटेल ते करायला तयार आहे. ती काय ऐकायला तयार नसते. तिकडे मात्र काव्या देवीच्या मंदिरात जाते आणि देवीला आठवण करून देते की अगोदर मी तुझ्या मंदिरात आले होते आणि माझ्या आवडत्या माझ्या मनातल्या माणसासोबत येऊन इथे दिवे पण लावले होते. म्हणजे ती इथे जीवाबद्दल बोलत असते. जीवा आणि काव्याने अगोदर येऊन इथे देवीसमोर दिवेवर लावले असतात आणि आता ती म्हणते आता मी माझ्या प्रेमासाठी आले, माझं पार्थ त्यांच्यासाठी आले, ते जीवन मरणात दारात एकदम गुंतलेत आणि कसे करून त्यांना वाचव. मी 100 दिवे लावते तुझ्यासमोर आणि 100 दिवे लावल्यानंतर ते शुद्धीवर आलेच पाहिजे असं म्हणून काव्य एक एक दिवा लावायला लागते. तिकडे मात्र विक्रम ना मानेला विचारत असतो की नक्की तुझं आणि काव्याचं चाललं तरी काय? म्हणजे मला वाटलं तुम्ही बिझनेस ट्रिपवरून आल्यानंतर तुम्ही घरात काय काय केलं मी तुमच्याकडून ऐकेल ते, पण तुमचं मात्र भलतंच काहीतरी चाललंय. मला सांग ना काय तुझ्या मनात. एक वेळ मानेने विचार करते ह्यांना सांगू का की काव्याचा अफेअर आहे म्हणून. मात्र त्याच वेळेस तिथे येते वसु आत्या. कारण झालाय काय असतं तिकडे काव्या दिवे लावत असताना तिकडे उरले असतात शेवटचे 3 दिवे आणि ती दिवेला म्हणते आता उरलेत फक्त 3 दिवे, 3 दिवे लावल्यानंतर 100 दिवे कंप्लीट होतील आणि त्यानंतर पार्थला कसे करून शुद्धीवर आण. आणि तिकडे खरंच मित्रांनो पार्थचा एक हात हलतो आणि नंदिनी डॉक्टरला सांगितलं असतं आणि हीच बातमी वसु आत्या विक्रमला आणि मानिनीला सांगते की पार्थचा हात हलतोय आणि तो शुद्धीवर आलाय. त्यामुळे मानिनीचं काव्याबद्दलचं बोलायचं विक्रमला राहूनच जातं आणि ती विचारही करते की तुम्हाला आत्ताच सांगत नाही कारण तुम्ही काव्याबद्दल भरभरून बोलताय आणि तुम्हाला जर कळालं की काव्याचा अफेअर वगैरे होतंय तर तुम्हाला पण त्रास होईल.
दुसरीकडे मात्र काव्या दिवा लावला जाते आणि त्यावेळेस मित्रांनो तिथे येतं वादळ आणि इथे आजचा हा भाग संपतोय. म्हणजे ते वादळ म्हणजे इशारा आहे का काव्याला की पार्थची अजून सुटका झालीच नाही आहे, तो अजून जीवन आणि मृत्यूच्या दारात लटकलाय म्हणून? बघूया काय होतं ते. पण पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होईल कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.